चल लवकर लवकर घास कापून घरी बी न्यायचाय. किती वेळ झालाय?
तर दावं टाकलंय काय शेळी तिकडं घासाचं. ओ वहिनी, ही कधी कापलंय?
हा आय ते आताच कापले, थोडे वेळ झालं.
म्हणजे ताजं हे असेल मग.
हा हेच ताज आहे.
मग काय करा, एवढं नेतो.
आय थांबा, काय?
आता उद्या कार्यक्रम माहित नाही होय? उद्या नाही, परवा दिवशी.
हा मग
सोळा हजाराच बोकाड आणलंय, कामरा एवढंच आहे.
हा हा मग
मग कसं आहे, ताजं ताजं खायला टाकलं कसं चांगलं पोसन.
हा हा वय.
हा
हा मग काय करता, घास घ्या वय.
हा मग एवढा नको, आता आपलाच कार्यक्रम आहे म्हणलं.
तुम्ही एवढं कसे बिन लाज होतो?
आता यात बिन लाजपणाचं काय?
हा मग दुसरीकडे कापून आहे तर घास कापल्याला नेते तुम्ही.
आता घरातल्याच माणसाने असं करायचं होय?
घरातल्याच माणसाने
खायला बसलं दोन भाकरीशिवाय खातात का?
ते चार भाकरी खाय ना, मी माझी खाईन, तुम्हाला काय करायचं?
ते म्हणतात ना अंग लाकडाचं खाणं बोकडाचं.
राहू द्या, मग घास तर उचलायचा नाही.
काय बाई
काय बाय माझी घास एवढा कापलाय दोनाच्या रानामध्ये, मी आयत येऊन घेऊन जायचंय.
बरं लय नाही थोडा नेतो यातला.
काय गरज नाही, न्यायचंच नाही.
तुम्ही जेवढं खाता तेवढं तर नेऊ द्या की मग.
बाई माझी माझी तुम्ही बोकडा आणलाय.
म्हणजे कसं आहे, आपलाच कार्यक्रम आहे वहिनी, मी सांगतो माझं घ्या ऐकून.
तुम्ही, मी सांगते माझं घ्या ऐकून.
काय
घास न्यायचा नाही, माझ्या गुरं ढोर उपाशी मरायला लागले तर
आणि एक दोन दिवसांनी काय होणार आहे?
उपाशी मरू जावे मग.
काय नाही होत, तूळ सध्या
हा हा जमत नाही बाबा आपल्याला तसलं.
आ चोरून कांदे आणायचात खुशाल.
कोण कधी कवा कवा
हा कधी कवा ढुगुरेचे ढुगुरे पुकरून नेले ना तिकडं.
तुम्ही कधी बघितलं?
हा कोणी कवा बघितलं? गपचूप घास द्यायची का नाही?
राहू द्या. नाही नाही, ते कापून न्या मागून जाऊन जा.
रावल्याला नाव सांगून अशी मारायला लागेल का नाही वहिनी? आपलं द्या घास द्या.
असं वय ते तुमचा रावल्या तसाच आणि तुम्ही बी तशाच. येऊ द्या त्यांना घरी सांगते. त्यांनी सांगितलं काय तुम्हाला घास न्यायला या?
हा तोच म्हणला ते वहिनी घास कापते घेऊन जा.
हा हा ते म्हणलं तोय येऊ द्या त्यांना.
हा
वाऱ्या स्वतःला तर कधी रानात झटायचं नाही आणि दुसऱ्याला सांगायचं काय तसलं म्हणा भाऊजी.
काय हे मटण खायचं नाही का?
गोडीमध्ये सांग नाही खायचं मग खाईन मी माझी, पर हे घास नाही न्यायचं.
मटण लय खाईन ना मग
हा हा नाही नाही जमत नाही.
लई नाही बोलता. आहो आयो
हाय का हातच नाही बाबा लावायचा, हातच नाही माझ्या घासाला लावायचा. गोडीमध्ये सांगते, गोडीमध्ये.
बोकडाचे केस सुद्धा नाही तर पडू देत नसतोय मग. हात लावायचा नाही.
काय केस केस खायला लावता काय?
याचे काय लावता का? अहो वहिनी ऐका, लय मटण आणतो आपलं कसं सेपरेट डबा भरतो तुमचा.
हा नाही नाही ते सेपरेट हाय का? हा पायाने काय हे करतात, हाताने काय हे करतात, नेमकं काय चाललंय तुमचं? मी घास नसते होऊ देत. आणि कसे काय कधी कुठे गेला होते काय तोंडाचं, आणि त्याच्याबरोबर तुम्ही बी सांगितलं त्यांनी इथं इथं रातना दिवस मारावं लागतंय रानामध्ये, आयत्याच्या पायथ्याला येता काय?
नाही तर काय, दिवस दिवस झोपायचं, लोकांचा जीव घ्यायचा. गपचूप द्या.
घासाला हात लावायचा नाही, येणार नाही हातात.
मग त्याच काय करू, मला नाही कापा येत, मी कापला.
त्या उद्या तुमच्या परवाच्या दिवशी तुमच्या बकराचा कार्यक्रम व्हायच्या आधी तुमच्या हाताचा पायाचा होईल.
हा हा खायला लय गोड लागन.
हा
वहिनी तुम्ही लाडाच्या वहिनीत का नाही?
तुमच्यासारखीच.
हा मग द्या.
ए हात नाही लावायचा. आणि मी म्हणते एवढंच बोकड आणायची होती, कार्यक्रम करायचा होता, कसं कसं घास कापावा, तिकडं लिंबुनी मधलं गवत घ्यावा, ते नेऊन टाकावा, दुसऱ्याच्या आयते पिठावर रेगुट्या खाऊन वाढायच्यात म्हणा.
आता तुम्ही विचार करा, सोळा हजाराचा बोकड आणलंय, किती खर्च झालाय?
मायला बोलून घ्यावा घरातून. हा किती झालाय?
हा नाही ऐका ना, आम्ही काय तुमच्यासारखे लोक म्हणजे नाही का, आता गावातले लोक येणार खायला, मग घास न्यायला मग काय होतंय?
हा मग मला काय करायचंय? हा हा घास न्यायला म्हणून काय होतंय म्हणजे?
चार जण आला की बारा भाकरी पोरायच्या नाहीत.
आपण तुम्ही घास माझा नेता म्हणा का म्हणून भाऊजी, तुम्हाला कळत का नाही? मी मी आणि तुम्हाला काय बोला ना गेले म्हणून तुम्ही फायदा घेऊ नका माझा. घासाला हात लावू नका.
द्या
हायला काय बिन लाज आहे हे? आय सोडा इकडं, एवढाच म्हणे एवढाच लगेच एवढा करीतात काय ते गुरामाय उपाशी मरते ना, आता दिवस जाईन खाली, मला घेऊन जायचंय.
एवढाच. काय काय जाता जाता टाकी तुम्ही द्या, कापा मी घेऊन जातो.
नका नका काय गरज नाही, मी जाते मी जाते मी जाते घेऊन.
मग द्यायचं घास नाही द्यायचा, अजिबातच घास नाही द्यायचा, कसलाच घास नाही द्यायचा, कापून पण नाही द्यायचा.
नाही द्यायचा, नाही द्यायचा, नाही द्यायचा. काप कापून बी नाही द्यायचं. जा की कापून घेऊन, लय मोठा पडलाय.
हा द्या
बोला माझ्या नवऱ्याला, लय अतिशानपणा करतोय ते तिथूनच जा. बया काय वार सुटलंय.
तुमच्या पण होती आपलं ती रानात कुठं काय यावं इकडे द्या, लय लांब आहे.
कोण पनवती? तुम्ही पनवती. काळ्या तोंडाच्या नीट बोल.
आताच बोकड खायला या तुम्हाला सांगतो,
बोकड खायला या म्हणजे
लय नाही एवढंच मागितलं.
नाही नाही ते नाही. मी म्हणते जावा ना त्या ऋषी भाऊजीच्या रानात जावा, त्या विशाल भाऊजीच्या रानात जावा. माझ्या रानात काय ठेवलंय? बोकड काय मी एकटी खायला येणार आहे काय?
हा त्यांच्या तिकून एका इथून सरपण आणायचंय.
नाही नाही न्यायचं नाही, एका जिथून सरपण आणायचंय मग.
अय वहिनी नाही, घरातल्या माणसाला तसं नाही करावं.
हा सांगायला लागले गोडीमध्ये. घरातली माणूस ते राहिलं दोन पाऊल लांब, ते घरात बिरात नसतंय.
हा खायला नाही गोड लागणार मग.
बघू आम्ही आमचं.
आणायच्या आधीच चार वेळेस विचारलंय, बोकड आणलं की नाही, बोकड आणलं की नाही, कोणी विचारलंय.
कोणी या विचारलंय? कोणी विचारलंय?
आता रावल्या तर सडता पडता दार आणलं की नाही.
ते मारले मारित ते वास घेऊन येत आहे, वास घेणार कुत्रा असल्या म्हणजे ते वास घेत वास घेत येत आहे. त्यांचं काय घेणं देणं नाही मला.
हा भावाला तसलं म्हणायचं नाही.
भावाला तसलं म्हणायचं नाही म्हणजे ते भावाने घास नाही केला सांगायले, घासाला हात लावायचा नाही.
द्या घास तर
घा तुमचा हातच एकड, हात एकड आणि ते घास एकड. बघू मग काय करायचं
मोटर जायला बरं वडाय बोली होतात.
ते, मग बघू पुढच्या पुढं काय असेल तर.
हा वैरणीच्या गंजी ही रचा चांगली काम होत आहे का नाही? आणि मुठभर घास दे ना ना वय
नाही गुराला लागत आहे माझ्या.
गिरणले लय इतकं खाणार आहेत काय गुरं?
नीट बोला सांगायला लागले गोडीमध्ये, नीट बोलायचं नाही तर मग घ्या बघा.
नाही तर मला कापता येत नाही ना, मी कापीन. बरं द्या एवढं सगळं, एवढाच घास बरं.
काय काय गरज नाही.
ह्यातला कमी, ह्यातला कमी नेतो.
नाही ना म्हणते मी. तोंड आहे का खापर आहे गड्या या माणसाचं? फुटला असता आतापर्यंत एवढी वटवट केली. एखाद्याला लाज लज्जा वाटली असती, घास मिळाला.
हा हा कशालाच वाटेल तुम्हाला, वाटत होती का आम्हाला कामाला बोलवा? होय
कधी बोलावलं तुम्हाला कामाला?
कधी बोलवलं?
तुमच्या भावाने बोलावलं, त्याला जाऊन बोलायचं. मी बोलावलं का मी नाही बोलावलं?
अहो कवा चहा पाजा सुद्धा तुमची लायकी नाही.
काळा चहा करून नाही पाहिजे तुमच्यासारखा ब्लॅक टी.
काळा चहा आमचं काळा काय असं ना, तुमची लायकी सुद्धा नाही तेवढं चहा पाजायची.
काय तोंड नीट बोल म्हणते आणि दिराई म्हणते, दिराच्या पद्धतीने राहा.
घास द्यायची का नाही वहिनी?
घासात मग उद्या बातमी येईन पेपरला, वहिनीने गेला भाऊजीचा खून इळा घालून.
जा तिकडे वहिनी.
आईला काय हे काय याची तर भेटलंय बाबा मला.
पिक्चर पिक्चर बघूनच इडी झाली ही वहिनी ती. तुम्हाला घास द्यायची का नाही?
नाही द्यायची. ते दावा बिवा काय फाशी घ्यायला आणलं होतं काय तुम्ही?
घास नाही आला.
हा घास न्यायला फास घ्या, गळफास.
इकडे द्या बरं.
होय ते काय ते काय नेमकं काय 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 कधी होय तुम्हाला लय झालं बरं गोडीने सांग ना आता भाऊजी,
काय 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 घास नाहीच आहे. आणि काय करायची?
भांडण करीन तुमच्या सोबत, गोडीत राहा.
आणि मी काय तुमचा नवरा आहे काय भांडण कराय द्या तू.
आम्ही माझ्या नवऱ्याला ऐकत नाही म्हणा, तुम्ही घासाकडे जाऊ नका, घासाकडे जायचं नाही, घासाचं नाव सध्या घ्यायचं नाही.
हायो बरं ते द्या, ते वाळल्याला द्या, जाऊ द्या.
वल्ला बी नाही वाळ्याला नाही, एक काडी सध्या घासाची भेटणार नाही.
का
नाही नाही मी कापलाय, माझा घास आहे.
बरं मी कापून नेतो, जा जसं होईन तसं द्या, जसं होईन तसं नेतो कापून.
हात लावून दाखवा घासाला बरं, तुम्ही सांगा ते तुम्हाला कापायचं नाही.
काय
तुम्ही जा की म्हणा ते ऋषी भाऊजी कुठे गेले बाया, ही काय पनवती माग लावली या ना दोस्त दोस्त तिकडे बघा काय करायचं इथं.
पनवती पनवती होय
हा कोणाला म्हणलंय मी? माझ्या नवऱ्याला म्हणलंय.
ते आहे ते नाही, तुम्ही पनवती ना ह्याच्यात पत्रात पाडलात.
अयो काय बोला तू, मग घासच घ्यायचा नाहीस बरं. चल निघतोय घरी, निघतोय घरी, माझ्या रानातून निघ पटकीन घरी.
लय तुमचा पगार झालाय वहिनी.
बघा नाही चला निघा माझ्या रानातून.
नाही का नाही इज्जतीत बोकडाचे हाडकं सुद्धा नाही पडू देणार.
इज्जत इज्जत का द्यायची या घेऊन गेलं म्हणे बोकडाच्या हाडक हे करतो म्हणून. काय तोंडाचं सगळ्यांना सोडतंय मलाच धरतंय का म्हणून काय की घेण्यान गेलेलं मी दिसते काय घ्यायला सगळ्यांना का म्हणून काय की.
वहिनी उद्या या उद्या.
आय माझा काय दलिंदर वाहनाचं भेटलंय बाई, कुठून आलं या पनवती घेऊन गेला घास सगळं. येऊ द्या ह्यांना घरी सांगते आता. तुम्ही कापीत बी नाही नेत बी नाही, इथंच ठेवते.